आठवण येते या क्षणाला, किती गाऊ त्यांच्या मी गुणाला. हो आठवण येते या क्षणाला, किती गाऊ त्यांच्या मी गुणाला. सुरेश गोपाल बुवांचा वारसा जपतो आज रणाला, भजनी भारुडी बुवा खास रे, होतोय त्यांचा जबास रे. ओ भजनी भारुडी बुवा खास रे, होतोय त्यांचा जबास रे. खरंच या भारूड कलेची ज्यांनी सुरुवात केली, म्हणजे आम्ही तर पाहिलं नाही, परंतु ज्यांनी सुरुवात केली ते आपले गोपाल बुवा सुरेश सुरेश बुवा यांना स्मरण करून आम्ही या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. कोणताही कार्यक्रम म्हटला तर त्याची सुरुवात ही गणेश पूजनाने तसेच रंगभूमीच्या नटेश्वराला वंदून केली जाते. तर चला तर मग स्मरण करूयात गणरायाला, स्मरण करूयात नटेश्वराला. नमन कलेच्या नटेश्वरा, स्मरण तुझ पहिले. नमन कलेच्या नटेश्वरा, स्मरण तुझे पहिले, म्हणून सभा रंगनाथ गीत तुझे गायले. शुभ कार्याला स्फूर्ती दे. नमन कलेच्या नटेश्वरा, स्मरण तुझे पहिले. नमन कलेच्या नटेश्वरा, स्मरण तुझे पहिले, म्हणून सभा रंगनाथ गीत तुझे गायले.
हो शुभ कार्याला स्फूर्ती दे. खेल गडाने नमिले चंद्र सूर्य सृष्टीला, आधी गण मग पूजले मंडपी दिव्याला. आधी गण मग पूजले मंडपी दिव्याला, आधी गण मग पूजले मंडपी दिव्याला. वंदिले दोन्ही करांनी काल मृदंगाला, एका पावलाने अलगद थापेवरती घेतला. एका पावलाने अलगद थापेवरती घेतला, एका पावलाने अलगद थापेवरती घेतला. ओठांना या मधुर सुरांची चाहूल लागली, रंगदेवतेला साथई प्रेमाने घालुनी रंगभूमीला या सजविले, गीत तुझे गायले. हो शुभ कार्याला स्फूर्ती दे. नमन कलेच्या नटेश्वरा स्मरण तुझे पहिले, नमन कलेच्या नटेश्वरा स्मरण तुझे पहिले, म्हणून सभा रंगनाथ गीत तुझे गायले. हो शुभ कार्याला स्फूर्ती दे. आयुष्याची रंगभूमी स्मरून जगावी, कीर्ती ही कर्मरूपाने मागे उरावी.
कीर्ती कर्मरूपाने मागे उरावी, कीर्ती कर्मरूपाने मागे उरावी.
मध्यंतर या जीवनाला कधी ना मिलावे, जीवा पाड याची कलेला सदा मी जपावे.
जीवा पाड याची कलेला सदा मी जपावे, जीवा पाड याची कलेला सदा मी जपावे.
हृदयावरी कोरून लोककलांचे गोंधन मिरवावे मी स्वतःला कलावंत ये होऊन एकीने कलाई जपावे. शुभ कार्याला स्फूर्ती दे, शुभ कार्याला स्फूर्ती दे. नमन कलेच्या नटेश्वरा स्मरण तुझे पहिले, नमन कलेच्या नटेश्वरा स्मरण तुझे पहिले, म्हणून सभा रंगनाथ गीत
नाही रे. हो, शुभ कार्याला
स्फूर्ती दे, शुभ कार्याला स्फूर्ती दे. हे नमन कलेच्या नटेश्वरा, स्मरण तुझे पहिले, म्हणून सभा रंगनाथ हे गीत तुझे गायले. हो, शुभ कार्याला स्फूर्ती दे. हॅलो, तीन नाटकांची धमाल आपण पाहत आहात, तीन नाटकांची धमाल. तर सर्वप्रथम आपल्या समोर सादर करीत आहोत पुतना राक्षसनीचा वध. आपल्या समोर सादर करीत आहोत पुतना राक्षसनीचा वध.
ही गोष्ट आहे धर्माची अधर्मावरील विजयाची. ही गोष्ट आहे विष्णू अवताराची. ही गोष्ट आहे द्वापर युगातली. जेव्हा जेव्हा अधर्म हा धर्मावरती भारी पडू लागला तेव्हा तेव्हा भगवान विष्णूने अवतार घेऊन धर्माची पुनर्स्थापना केली. द्वापर युगात अशाच एका निर्दयी अत्याचारी राजाचा राज्य होता आणि तो म्हणजे मथुरा नरेश कंस. कंस जेव्हा आपल्या लाडक्या बहिणीला माहेरी घेऊन जात होता तेव्हा अचानक आकाशातून आवाज येऊ लागला, हे मूर्ख कंस, तुझा पापाचा घडा भरत आलाय. तुझा काल लवकरच तुझ्या बहिणीच्या गर्भातून आठव्या संतानाच्या रूपात जन्म घेईल. तुझा काल जवळ आलाय कंस, तुझा काल जवळ आलाय. आणि त्यानंतर कंस देवकी आणि वासुदेवला आपल्या कारागृहात बंदिस्त करतो आणि एक एक करून सात मुलांचा वध करतो. जेव्हा देवकीला आठवा मुलगा होतो तेव्हा वासुदेव त्याला आपला मित्र नंदबाबा यांच्याकडे घेऊन जातो. जेव्हा कंसला समजतं की देवकीच्या आठव्या मुलाने जन्म घेतलाय आणि तो गोकुलात वाढतोय तेव्हा त्याने एक एक करून अनेक राक्षस त्या बालकाला मारण्यासाठी पाठवले. त्यातच एक राक्षसनी आणि ती म्हणजे पुतना. पुतना ही कंसाची कंसाची बांधलेली बहीण. तर आपण पाहत आहोत पुतना राक्षसनीचा वध. आपण पाहत आहोत पुतना राक्षसनीचा वध.
सोडून दे रे वेड्या गर्व अभिमान, भक्ती करून प्रभूची मिळेल तुला समाधान. हो, सोडून दे रे वेड्या गर्व अभिमान, हो, भक्ती करून प्रभूची मिळेल तुला समाधान. सोडून दे रे गर्व अभिमान, भक्ती करून प्रभूची मिळेल तुला समाधान. हो, सोडून दे रे वेड्या गर्व अभिमान, भक्ती करून प्रभूची मिळेल तुला समाधान. भक्ती करून जाशील तू स्वर्गाला, पाप करून जाशील तू नरकाला. पाप करून जाशील तू नरकाला, पाप करून जाशील तू नरकाला. सोडून दे रे गर्व अभिमान, हो भक्ती करून प्रभूची मिळेल तुला समाधान. हो सोडून दे रे वेड्या गर्व अभिमान, हो भक्ती करून प्रभूची मिळेल तुला समाधान.
चामुंडा, चामुंडा, त्या देवकीची आठवी संतान अजून पण जिवंत आहे. त्या देवकीची आठवी संतान अजून पण जिवंत आहे. जोपर्यंत मी माझ्या हाताने त्याचा मृत्यू करत नाही तोपर्यंत माझ्या जीवाला शांती भेटणार नाही. चामुंडा,
अशापैकी एकाला आदेश द्या त्या बालकाला आणि
नाही चामुंडा नाही. तुम्ही या अशा अवतारात गोकुलात गेलात तर गोकुलवासी तुम्हाला ओळखतील. जमणार नाही, काहीतरी करायला लागेल. त्या कृष्णाचा, त्या देवकी पुत्राचा वध करायलाच लागेल. तर यासाठी एकच उपाय आहे, पुतना. ती पुतना त्या बकासुराची बहीण. हे बकासूर,
जी महाराज.
तुझी बहीण, तिच्याकडे मायावी शक्ती आहे. ती कुठल्या पण मार्गाने जाऊ शकते, ती कुणाचंही रूप धारण करू शकते. ती पुतना, तीच पुतना माझं काम करू शकते. बकासूर, तुझ्या बहिणीला सांग आताच्या आता मला भेटायला.
जी महाराज. जी महाराज.
राम मथुरा नरेश, आज कशी काय माझी आठवण काढली?
ना,
हा बोला महाराज.
तू मला भाऊ मानतेस.
होय महाराज.
देवकी गोकुलात जिवंत आहे, गोकुलात मोठा होतोय.
हा मग
आकाशवाणी झाली,
कोणती आकाशवाणी?
तो माझा मृत्यू करणार, तो माझा अंत करणार. तू मला भाऊ मानतेस?
होय महाराज.
तू गोकुलात जा, तुझ्याकडे मायावी शक्ती आहे.
होय महाराज.
तू तुझ्या मायावी शक्तीनं गोकुलात जा आणि माझ्या कालाचा काल बन आणि त्याचा अंत करून ये.
निश्चित राहा महाराज, माझ्याकडे हलाहल विष आहे, जो मी माझ्या दुधातून त्याला प्राशन करून त्याचा वध करून येते.
शाबास पुतना, शाबास. जा आणि त्याचा मृत्यू बनून ये.
ही हा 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 ही हा हा हा.
तू माईक जवळ येऊन उभा राहा रे. वर कर, पूर्ण वर कर.
ये घे, असू दे, घे.
मी मथुरापासून आले आहे. मा- माझे पती विद्वान ब्राह्मण आहेत. त्यांनी त्यांचे दिव्य दृष्टीत पाहिले की तुमच्या घरी आम- अमात्याचा जन्म झाला आहे. त्याचे दर्शन घेणे अत्यंत लाभदायी आहे.
देवी, आपले स्वागत आहे.
माझे पतीनी मला दोन सिद्धी दिले आहेत. माझा आश- आ- आशीर्वाद कधी कधी वाया जात नाही. दुसरी, माझ्या दुधात अमृत आहे, त्यामुळे तुमच्या जीवन मुलाचे जीवन अम- अमर होईल.
देवी, माझ्या मुलाला आपले आशीर्वाद लाभू दे.
आ!